Good morning guys, welcome and welcome back to our new vlog. कशात सर्वजण मस्त मजेत ना? I hope मस्त मजेत आनंदित असाल. तर आज घटस्थापना आहे, त्यामुळे आज मम्मी तयारीला लागलेली आहे पूर्ण. आज येलो कलर आहे, त्यामुळे मम्मीनं आज सगळे येलो कलरचं घातलेलं आहे.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. घट नवरात्री उत्सवाच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा.
खूप साऱ्या शुभेच्छा. बघा, मस्तपैकी आज देवपूजा केलेली आहे.
पहिला मी ना देवपूजा वगैरे करून घेतली आणि त्याच्यानंतर मग हे घटस्थापनेचं सगळं तयारी करून घेऊनच मग खाली बसले.
आम्ही सकाळी 7ला उठून तयारी करतोय. फर्स्ट ऑफ ऑल मम्मीने सगळं जेवणाचं पहिलं केलं आमच्यासाठी, कारण मम्मी आज जाणार आहे, त्यामुळे मम्मीने जेवणाचं पहिलं केलं. त्याच्यानंतर ना आणि काय झालं, म्हणजे संध्याकाळसुद्धा करायला लागू नये म्हणून करून ठेवलं. फक्त भात तेवढा कर म्हणून सांगितलं, बाकी सगळं केलं. आणि नाश्तासुद्धा केला, मम्मीनं आंबोळी तेन करून दिली. बघा, जाता जाता एवढं सगळं करून आणि देऊन जाते.
पहिली थोडी ना सुरुवातीला माती थोडीशी खाली घालते आणि मग ना ह्या धान्यामध्ये थोडी माती मिक्स करते. तुमच्याकडे कशी करतात?
मी पॉटला कलर केलेला आहे ते बघा.
भक्तीनंच कलर केलाय. एवढी माती मला जास्तच होते.
खाऊन टाक.
हा, खाऊन टाक. आज ना मला वाटते ना आज पाऊस तर 100% येणारच आहे.
खूप गरम आहे यार.
एवढं गरम होतंय.
काय ठेवलंय बघा मम्मीनं पूजेला. केळी, फुलं, पान, माती, गजरा, आरतीचं ताट, हळदी कुंकू आणि तिकडं काय आहे?
मोठा सगळ्यात दिवा.
सगळ्यात मोठा दिवा आणि ते पिंक कलरचं गुलाल. गुलाल आहे का तो?
कुठला? नाही नाही, कुंकू आहे.
कुंकू आहे का? हां. आणि ते हे एक कापूसचं ते.
कापूसचं ते.
बघा, ते इथं दिसते का जरासं? हां, ते वाला गणपतीला घालतात आपण ते.
आज मला दोन दोन पूजा करायला मिळणार आहेत.
एक मम्मी जिकडं जाणार आहे ना तिथली पूजा मम्मी करणार आहे आणि इथली एक. आणि आजचा जे लुक आहे पूर्ण पूर्ण मी डिसाईड केला आहे. फक्त गळ्यातलं मी इतकं देणार नव्हते, एकच देणार होते, पण मम्मी म्हटली आज जरा जास्त घालणार आहे मी. तर मम्मीनं मी असे दिले. हातात मी ग्रीन कलर दिले, कारण बायकाने कायम ग्रीन कलर घालावे माझी अशी आई सांगते.
हे एवढी माती शिल्लक राहते की काय?
एवढीच करायची माती.
हे ना मला दोन पत्रावळ्या आणायच्या होत्या, पण
मागच्या वेळी आम्ही इतकी माती घातलेली माहिती आहे ना मम्मी, इथपर्यंत त्याचं ग्रीन आलेलं.
हे मी पूर्ण भरून केलं होतं गेल्या वेळेला.
पहिला पूर्ण लेप वरतीपर्यंत भर आणि मग त्या पॉट ठेव की.
असं कसं पॉट ठेवू? पॉट अगोदर ठेवायला लागते, हलणार नाही काय नंतर ते?
आणि आज तुम्हाला सांगू, आमच्या घरात एक चांगलं आहे की हे ना एवढं वरती पण उगतं, म्हणजे आत्ता एवढंसं दिसतं ना, ते नंतर ना एवढं वरती येतं बाई एवढं. तर मंदिरच्या जरासं खाली त्या टोकाला येते तिथल्या ते.
एवढं तरी आरामशीर माझं हे ना.
आता उद्या 2-3 दिवस झाले ना, किती 9 दिवस असतं ना?
9 दिवस.
2-4 दिवसात ते केवढं वाढतं बघा ते. यार खाली पाडली.
हे मोठे मी ना एकदम थोडीशी बारीक केली, थोडीशी जरा मोठी मोठी अशी दगडच ठेवलेत.
मातीचा सुगंध किती सुंदर यायला.
असं म्हणजे पाणी टाकल्यानंतर जास्त येते.
मातीचा वास सुद्धा किती मस्त यायला लागलाय.
आता हे ना लोटकं आहे की नाही, ते थोडंसं पाणी ओढून घेतं ना, त्याच्यामुळे त्याची स्मेल येते चांगली छान अशी.
छोट आहे. ओ अच्छा, त्याच्यातच मिक्स करून टाकायचं का ते बाकीचं काय काय ते?
छान छान. धान्य ह्याच्यात घातलं, मातीमध्ये घातले. कोण कोण असं वरूनच घालतं डायरेक्ट.
आपलं दरवेळी असं असं असते ना, same
same same सेम सेम.
same same पत्ती फुली. आता हे बनानाच काय करायचे, समोर ठेवायचे?
आता बघ की कशी करते, म्हणजे तू करशील पुढच्या वर्षी.
नाही बाबा, आम्ही व्लॉग करेन पुढच्या वर्षी एका नवीन घरात बनवून आपण.
काय?
नवीन घरात व्लॉग बनायचं.
तथास्तु. आज ना पहिलं म्हणजे सकाळ 7 वाजल्यापासून जे महत्वाचं ना काही जरी असलं, म्हणजे माझा काय आज किती वाजेपर्यंत होईल तितक्या वाजेपर्यंत उपवास आहे. तर पहिलं ना ह्यांचं सगळ्यांचं आवरलं, त्याच्यानंतर मिस्टरांचा टिफिन, त्याच्यानंतर त्यांचा नाश्ता, मॅडमचे आमचे केस धुवायचे होते. तर सगळं हे ना किती पण बाईंचं काही होऊ दे, ह्या काय व्याप सुटलेला नसतं. तोपर्यंत आमच्या तिकडून गावाकडून फोन यायला चालू झाले, निघालीस निघालीस.
<coughs> कुठं जाणार आहे सांगितलीस तू?
मी जाणार माहेरी. कुठे जाणार आहे
लेक चालली माहेराला. पहिल्यांदा मम्मी आमची घटस्थापने दिवशी माहेराला चालली.
मी? अजूनपर्यंत ना म्हणजे लग्न झाल्यापासून अजूनपर्यंत मी एकदा पण असं डायरेक्ट सणा दिवशी असं कधीच गेले नाही. सण झाल्यानंतर वगैरे
असे म्हणजे असं नाही की मम्मी गेली नाही गावाकड, म्हणजे असं काय तर फंक्शन असं सण ते असलं की मग आज घटस्थापनेने आजच मम्मी जाणार आहे.
गेली नाही. नाही असं जाते,
मग आईनं म्हटले आज माझ्या लेकीच्या हातानं पूजा करायची.
कधीच मी असं नाही सण आहे आणि इथलं सगळं सोडून मी तिकडे गेले.
आज आम्हीच सांगितले मम्मीला जा म्हणून.
जा जा हो.
अरे
बाबांची लाडकी आमची
मग सध्या
सभ्या सभ्या. बाबा आमच्या लाडात असले की तेवढं सभ्या म्हणतात.
अगं बाई, नारळ राहिला तिकडे. गौरंग जरा नारळ देतोस काय रे?
देतोस का रे?
देतोस का?
थांबा, दे बाबा लवकर, आवर आवर.
Thank you.
Welcome. उठ यार, लाईट पडत नाही. त्याच्यात काय काय घातली, हळद कुंकू, आणि आता व्यवस्थितपणे नारळाला टिकली लावून घ्यायचं आहे. मी तुम्हाला शिकवते कसं कसं करायचं.
नाही शिकवते मी ना, म्हणजे बरोबर 5 पानं शिल्लक राहिले तेवढं सगळं हे करून.
मग एक पान घ्यायचं.
ए ए ए त्याच्यात कुठे जातेस?
आणि फुलं बघा किती मस्त मस्त टम्मू टम्मू आहेत.
गे.
ती पण येल्लोच घातल्या त्या जेवायला.
त्यांना कशाला हे करायचं. मी ना दरवर्षी म्हणजे क्वचितच कधीतरी मिस्टर घरातल्या म्हणजे हे जे काय असेल ना त्यांना कधीतरी क्वचित म्हणजे वर्षातनं एखादा दिवस कुठल्या तरी सणाला असं म्हणजे पूजा विजा म्हणजे गणपती एक असतो, ते पण आम्ही सगळं तयारी करून द्यायची फक्त त्या दिवशी वगैरे ते हा ते तेवढं करतील, नाहीतर कुठलेही सण सगळे आम्हीच करायचे.
अभिषेक तेन घाल.
तुमच्याकडे असंच होतंय काय? बसली का पानं आली बाहेर?
यावेळी ताट जरा ते बारकं पडले खालचं.
कोणतं
खालचं ताट पत्राई.
हे ना? होय, त्याला मी पत्राळी मोठी द्यायला सांगितली होती, छोटी दिला बघ त्यांना, त्याच्यामुळे तसं झालं. पाय दुखला.
आता सुपारी ठेवायची आहे त्या 5 पानांवरती. 5 आहेत काय?
हे 5 आहेत, हे दिव्याचं आहे
त्याच्यात ठेवलं. मग हळद कुंकू लावायचं आहे त्यांना सुपारीला व्यवस्थितपणे. आता हळद घालायची त्याच्यावर जरा जरा जराशी करून.
व्यवस्थित.
रोज
9 दिवस कोणाकोणाचे उपवास असतात?
आमचे तर नसतात.
मी फक्त उठता बसता असा धरते 9 दिवस काय नाही.
आता बनाना पण पिवळाच आणलाय मी.
अगं बनाना पिवळाच असतो.
आता त्यांच्या साईडला बरोबर ठेवायचे बनाना, आणि भूक लागली की खायचे बनाना. केळी का ठेवतात मम्मी?
ओके, ते दिवा बसेल काय जरासं? नाही बसणार ना?
जरासं मागेच करून ठेवायला पाहिजे. दिवा आमचा मोठा काढलाय आम्ही, कारण सारखं सारखं तर बारका दिवा पूर्ण नाही, मग एकदाच एकदा.
तो दसऱ्याचाच दिवा आहे. दसऱ्याचा दिवा वेगळा आहे, गणपतीचे दिवे वेगळे आहेत, रेग्युलर.
आणि रोजचा वेगळा. ह्याच्यात कधी आज घातले तर हे 2 दिवस तर घालायला लागत नाही.
काय?
तेल.
तेल ना, 2 दिवस, हा 2 दिवसात ना एक वेळ ते असं भरावं लागतं.
लाईटच पडेना, किती अंदाज आलाय बघ तुझ्यावरती. आता मम्मी ही काय घालते? मम्मी आमची जरा सायलेंट न करणार आहे वाटतं.
मनोभावी मनोभावे अशी पूजा करायची. एक केस शिल्लक राहिले, दोन पानं शिल्लक राहिले. त्याने खाल्ली होती ती लक्षातच आली नाही.
यू.
एका वेळेला पाव किलो तेल बसतं याच्यामध्ये.
पाव किलो. इथं मम्मी ह्या साईडला बसल्या ना, ह्या डायरेक्शनला, आणि खिडकी आहे त्या डायरेक्शनला, मग त्यामुळे जरा लाईटच पुरत नाही.
जरासं जागा कमी होतो.
आणि इथला बल आम्ही काढलाय.
दिव्याला जरा असं
हा, मी आता थोड्या वेळाने नवीन कपडे घालणार.
घाल घाल. बसला काय व्यवस्थित बसलाय काय?
बसला पण.
बसला ना?
किती सोपं आहे मग, पण मी पण करू शकते.
सोपं आहे काय?
फक्त ज्याच्या हाताने होतं त्याच्या, असं म्हणतात की ज्याचा हात चांगला असतो त्याच्या हाताला जास्त हे येतात, हाताला म्हणजे ते लावते ना तो आपण मातीचं.
काय करू, पिवळी फुलं घालू काय? मग पिवळ्या फुलांचं ना ते हे करूया, असं चौकोन करूया आणि ही फुलं आहेत ना ती घालूया, म्हणजे ना उठून दिसतील.
नको नको, ती घाल, कारण सगळे पिवळं पिवळाचं. आणि फुल जरा एक दे इकडं दाखवायला, फुल एक दे जरा.
कुठलं कुठलं म्हणजे ह्याचं काय, ह्याला काय
कसं टमटमीत ऐक.
आणले कुणी?
हे बघा एवढं मोठे मोठे फुलं, आणि रोज रेग्युलर.
मी आणले.
हे बघा ते
ऐक, असं माझा पाय दुखायला.
मंदिर भरलाय. कॅच कॅच हो,
आ थांब एक मिनिट. हो, असं नाही करायचं बा.
कॅच कर म्हटलेलं. झालं, मम्मीची कपॅसिटी संपलेली आहे.
एकसारखं मला मांडी घालून बसायला येत नाही त्याच्यामुळे असो.
की अगं अगं पहिला देवाचं बघ, पहिला देवाचं बघ.
देवाचं करते की थांब, देवाला माहित आहे, माहित आहे ना, माहित आहे.
मला गाणं माहिती आहे का ह्याच्यावर तुला?
कसलं?
आज ह्याच्या घटस्थापनेवरती गाणं
थांब जरा 2 मिनिटं, मी हे ना करून घेते अगोदर. पिवळ्या फुलांचं असं हे करूया गोल मस्तपैकी करून घेते, थांब एक मिनिट, मग तुला दाखवते.
मस्तपैकी करायचंच आहे. आता येलो फ्लावरनी मम्मी साईडनं अशी व्यवस्थित टाकणार.
हे माझं दरवर्षीचं आहे. मला असं फ्लावरचे ना अशा ह्या बघ
मस्त मस्त.
कसले पाकळ्या मस्तपैकी आहेत.
हे ना मला झेंडूची फुलांचे ना.
आणि मी सांगू, हे फ्लावर फक्त 5 किंवा 6 फ्लावरमध्ये एवढे झाले ते.
मला ना असं झेंडूचे फुलं जेव्हा असतात ना, मला अशा पाकळ्या करून टाकल्याशिवाय की नाही
मस्त वाटतं.
माझं फेवरेट फेवरेट आहे ते.
आम्ही बड्डेला पण असंच करतो.
पूर्ण केल्यावर दाखवतो तुम्हाला कसं छान दिसतं.
मम्मी आता ते नारळावरती गजरा घालते, गजरा. अगरबत्ती अगरबत्ती.
हा धागा ना भक्ती हातामध्ये बांधायचा काय?
बांध.
आत्ता नाही.
शाळेतली ओरडतात खूप.
शाळा चालू झालं काढायचं.
चालू झाल्यावर काय सुट्टी पडली नाही आम्हाला.
सुट्टी आज आणि उद्या, उद्या नाही ना सुट्टी?
आज सुट्टी फक्त आहे.
आज फक्त सुट्टी आहे.
उद्या परत सकाळी सकाळी 5ला उठून जायचं शाळेला.
मी काय आज येणार नाहीये.
मम्मी आज येणार नाही आहे, उद्या संध्याकाळी येईल. उद्या पण नाही, परवा दिवशी सकाळी येईल.
अशा प्रकारे माझी साधी सिंपल अशी पूजा झालेली आहे.
घट्ट बाशी केलेली आहे.
आता ही वात लागल्यानंतर 9व्या दिवशीच वात ही विजते नाही, विजत नाही, म्हणजे अखंड ज्योत म्हणतात ना.
विचते. मस्त दिसते बघा, इतकं सुंदर प्रचंड.
केले कुणी?
शुभांगी अमोल चव्हाण.
अमोलचं नाव का? अमोल इथं कुठे येतोय का कामाला?
शुभांगी चव्हाण.
येस.
चव्हाणांची लेक आहे.
का हे ना चव्हाणांची सून, लेक नाही.
असू दे, सून नाहीस तू, सून. समझ रहे हो?
1 2 3 गिर्या.
समझ रहे हो? 3.
अजून रांगोळी काढायची आहे, ते भक्तीकडे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे रांगोळीचं वगैरे.
माल टमटम म्हणजे. हो हो हो, चालेल मॅम. आता तेवढंच कशाला ठेवताय माझ्याकडे तरी, सगळे तुम्हीच करा ना.
आहे, मला रांगोळी येत नाही.
मला सुद्धा येत नाही. वाळू वारा त्या कुरवंटा येती, चंद्रभागेमध्ये स्थान जय करती, दिंड्या पता काळ वैष्णवी नाचती, पंढरीचा महिमा वर्णावरती. मोरया.
मोरया. भक्तीची मला वाटतंय दिवसात ना 3 ते 4 वेळा हे आरती होत असेल.
मला आरती लई आवडते म्हणायला, पाठ असले म्हणून आवडते म्हणायला.
सारखं आरती म्हणत असते.
आता मम्मी धन्य म्हणते का, मम्मी लगेच धन्य वेणुनाद अनक्षेत्र पाळा.
आणि ना आता माझ्या धान्यांना पाणी घातलं की माझी फायनली पूजा होते. तुम्ही कशी करता पूजा? अशीच करता की आणि काय वेगळं वगैरे असतं?
व्हिडिओ करून कमेंटमध्ये टाका.
हा, व्हिडिओमध्ये तुम्ही केलेली पूजा वगैरे ना व्हिडिओ करा मला, म्हणजे व्हिडिओ टाका कमेंटमध्ये, म्हणजे मला पण थोडीशी आयडिया येईल. मी तरी दरवर्षी अशीच करते. थोडंसं धूप पेटायला ना हा वेळ लागतो.
फायनली धूप पेटला आमचा. इतका सुंदर, इतका प्रचंड मस्तपैकी वास येतो ना याचा, जस्ट लाईक अ मिल्कशेक.
आणि आता आपल्याला फायनली हे एवढं भरून मी पाणी त्याला घालणार आहे आत्ता. नंतर मग संध्याकाळी काही लोक वगैरे घालते.
लोक नाही, मी मी मी
लोक म्हणजे म्हणजे गौरांग भक्ती वगैरे घालते.
असं घालायचं का?
असं पसरून घालायचं. आता सध्याला मी नारळाला घालते.
ओ अच्छा. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय.
ओम नम शिवाय. तर माझा हा लोटा आहे.
लोटा लोटा.
अगो हे विजलं चक्क, धूप लागला त्याला आरतीच्या ह्याला.
विच
छान असा टेकला त्याला. तर चलो, ही माझी अशी पूजा असते थोडक्यामध्ये. तर आता माझी पूजा पण झाले, बाकी सगळं आवरले, पण आता फक्त मला चेंज करून जायचं आहे.
निघायचं आहे. तर चला, कसा वाटला हा व्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा.
चलो, कमेंटमध्ये
ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला
विसरू नका,
विसरू नका. कसं कसं विसरू नका.
विसरू नका.
चला, बाय बाय.
Bye bye.